कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? हम सब एक है, हम सब एक है. संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? हम सब एक है, हम सब एक है. धरणे आंदोलन आहे. आम्ही संपाची कोणतीही नोटीस दिली नाही, पण राज्य सरकार एसटी कर्मचाऱ्यांसाठी जे आम्हाला राज्य सरकारने 20 तारखेच्या आंदोलनाची जी मिटिंग लावली होती त्यांनी, त्या मिटिंगवर ठाम राहिले नाही. त्यामुळे या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व कामगार हे धरणे आंदोलन करीत आहोत. यासाठी सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं होतं की 20 तारखेला तुमच्या सर्व मागण्या मान्य करू आणि आमच्या कृती समितीमार्फत त्यांना वेतनाचा जो मसुदा आहे तो मसुदा सुद्धा दिलेला आहे. तरीही राज्य सरकार याच्यावर गंभीर नाही. या सर्व प्रकरणाची जबाबदारी ही राज्य सरकारची असून याच्यामध्ये एसटी कामगारांचा कोणताही दोष नाही. मुळात राज्य सरकार हे कमीत कमी 2000 म्हणजे याच्या अगोदरचंही सरकार आणि हेही सरकार 2016पासून एसटी कर्मचाऱ्यांच्या जे वेतनाचा तिढा बाकी आहे तेव्हापासून कोणत्याही राज्य सरकारने एसटी कर्मचाऱ्यांची भूमिका आणि त्यांच्या मागण्या ह्या गांभीर्याने घेतल्या नाही. त्यामुळे हा उद्रेक एसटी कामगारांचा निघालेला आहे.
पण यामध्ये जे नुकसान या ठिकाणी होतंय त्याला जिम्मेदार कोण?
याला सर्वस्वी राज्य सरकार जिम्मेदार आणि आमचे मुख्यमंत्र्यांकडे परिवहन खातं आणि एसटी महामंडळाचं अध्यक्ष खातं, त्यामुळे याला सर्वस्वी मुख्यमंत्री जबाबदार आहे.
आपल्या
या धरणे आंदोलनाचं स्वरूप हे कामबंद आंदोलनामध्ये झालं, याचं मुख्य कारण म्हणजे वर्षानुवर्षे एसटी कर्मचाऱ्यांची शासनाने केलेली अवहेलना. कुठलंही सरकार आलं तरी राज्य शासकीय कर्मचारी हा वर्षानुवर्ष शासनाकडून दुर्लक्षित राहिलेला आहे. त्यामुळे या धरणे आंदोलनाचं स्वरूप पर्यायानं कर्मचाऱ्यांचा आक्रोश बघता काम बंद आंदोलनामध्ये झालेलं आहे. याला सर्वस्वी जबाबदार आजचं शासन तसेच प्रशासन हे धरण्यात यावं अशी माझी स्पष्ट भूमिका आहे. त्यानंतर या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं ही मुख्य मागणी आणि इतर उपमागण्या या निवेदनामध्ये समाविष्ट आहेत. परंतु इतर मागण्यांचा विचार उद्या हो परवा हो, परंतु आज आमची सर्वात महत्त्वाची मागणी मान्य होण्याची आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची इच्छा आहे, ती मागणी म्हणजे इतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे जो इतर संवर्गाला जो पे ग्रेड दिला जातो, जो वेतन दिलं जातं, तोच आमच्या संवर्गातील इतर कर्मचारी अधिकाऱ्यांना तो देण्यात यावा, ही आमची मुख्य मागणी आहे.
बरं, आजच्या दिवसापुरतंच बंद आहे का, कसं काय नेमकं आज?
जोपर्यंत शासन या आमच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेऊन लेखी आश्वासन किंवा पगारवाढ देत नाही किंवा आमच्या मागणीवर जोपर्यंत लेखी आश्वासन देऊन आम्हाला ठोस अशी भूमिका शासनाची कळत नाही, तोपर्यंत हा जो धरणे आंदोलनाचं स्वरूप जे कामबंद आंदोलनामध्ये झालेलं आहे, हे चालूच राहील.
माध्यमातून आज 3 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रभर एसटी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन हे पुकारलेले आहे. हे धरणे आंदोलनासाठी महाराष्ट्र एसटी कृती समिती, आदरणीय संदीप शिंदे भाऊ, तसेच मुकेश तिगोटे साहेब, सुनील निर्भवने साहेब, त्यानंतर श्रीरंग बर्गे साहेब व तशाच सर्व श्रमिक संघटना, या सर्व श्रमिक संघटनाच्या माध्यमातून ही संयुक्त कृती समिती निर्माण झालेली आहे. या संयुक्त कृती समितीचे अध्यक्ष श्री संदीप शिंदे हे असून याचं केंद्रीय नेतृत्व हे संदीप शिंदे हे करत आहे. मित्रांनो, आमची जी प्रमुख मागणी आहे की सातव्या वेतन आयोगानुसार सेवा ज्येष्ठतेनुसार आम्हाला हा पगारवाढ मिळाली पाहिजे. त्यासाठी आम्ही उपमागण्यासुद्धा त्याच्यामध्ये आम्ही समाविष्ट केलेल्या आहे आणि त्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री महोदयांना या मागच्या महिन्यामध्ये 7 तारखेला आम्ही त्यांना निवेदन सादर केलेलं होतं आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा 20 तारखेला मिटिंग लावलेली होती. 20 तारखेला मिटिंग लावलेली असताना सुद्धा 20 तारखेच्या मिटिंगमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला जे अपेक्षित होतं ते आम्हाला न मिळाल्यामुळे आम्ही परत माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही वेळ मागितला आणि मुख्यमंत्री साहेबांनी परत त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमची एक दोन ते तीन हे मिटिंगा त्यात घ्या आणि त्या दोन ते तीन मिटिंगामध्ये त्यामध्ये प्रधान सचिव असतील, वित्त सचिव असतील, लेखाधिकारी असतील, या समेत तुम्ही त्या मिटिंगा घेऊन तुमचा जो प्रपोजल असेल ते प्रपोजल आमच्यापर्यंत येऊ द्या. ते प्रपोजल त्यांच्यापर्यंत आम्ही दिलेले आणि त्यांना आम्ही 3 तारखेपासून आम्ही सर्वजण धरणे आंदोलन करणार आहोत अशी पूर्वसूचना आम्ही या अगोदरच शासनाला आम्ही दिलेली आहे. आम्ही प्रशासनाच्या माध्यमातून व आपल्या सर्व मीडिया यांच्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो की आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे, सातव्या वेतन आयोगानुसार आमची जी पगारवाढ जी आम्हाला मिळाली पाहिजे, शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला पगारवाढ मिळाली पाहिजे, तसेच मेडिक्लेम योजना असेल, पासेसचा मुद्दा असेल, जे सर्व बसेसमध्ये पास चालण्याचा मुद्दा असेल किंवा 2.5, 4 आणि 5 हजाराचा जो आम्हाला जो फरक आम्ही 2021मध्ये आम्हाला जो दिलेला होता, जी आमची मागणी नसताना सुद्धा आम्हाला 2.5, 4, 5 हजाराची जी आम्हाला बेसिकमध्ये त्यांनी वाढ केलेली होती, ते वाढ आम्हाला सरसकट 5,000 करण्यात यावी व मेन मुद्दा आमचा सातव्या वेतन आयोगानुसार आमची पगारवाढ करण्यात यावी. यासाठी आम्ही संपूर्ण कर्मचारी संपूर्ण संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आम्ही धरणे आंदोलन करीत आहोत. धन्यवाद.